सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाच्या पदाधिकारी यांची खासगी शिक्षण संस्थेच्या शाळांना घरपट्टीतून वगळण्यात यावं या मागणीसाठी आढावा बैठक घेण्यात आली. सांगली शिक्षण संस्था संघाच्या पदाधिकारी यांची स्वदेशी विलायची ही आढावा बैठक पार पडली. घरपट्टी संदर्भात विस्तार चर्चा झाली. मंदिर व देवस्थान यांना घरपट्टी माफ आहे. शिक्षण संस्था या विद्येच्या मंदिरात आहेत. तसेच या संस्था धर्मादाय आयुक्तकडे चॅरिटेबल ट्रस्ट म्हणून नोंद आहेत. सद्यस्थितीला वेतनेत अनुदान मिळत नाही. आर टी प्रवेशाला प्रतिपूर्ती परतावा पंचवीस टक्के, ती रक्कम इंग्लिश मीडियम शाळांना चार ते पाच वर्ष मिळत नाही. शाळांना भाडे मिळत नाही. शिक्षण संस्था चालवणं अडचणीचं होत असताना शाळांना महापालिकेच्या घरपट्टी कर भरणं अडचणीचं होत आहे. ग्रामपंचायत क्षेत्रातील शाळांना घरपट्टी आकारली जात नाही. त्या धर्तीवर महापालिका यांनीही शाळांना घरपट्टी माफ करावी. आयुक्तांच्या अधिकारात घरपट्टी माफ करता येते, तर आयुक्त साहेब यांनी आपल्या अधिकाराचा वापर करून घरपट्टी माफ करावी अशी मागणी करण्याचं ठरलं आहे. यावेळी शिक्षण संस्थेचे संघाचे अध्यक्ष रावसाहेब पाटील यांचा युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्थेकडून शिवजयंतीनिमित्त सांगली भूषण पुरस्कार दिल्याबद्दल सत्कार करण्यात आला. या संस्थेच्या बैठकीस आर्य चोपडे, विनोद पाटोळे, भारत दुधाळ, कपिल राजपूत, बाहुबली कबाडे, वैभव गुरव, एस के पाटील ते पदाधिकारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज मराठी.